नमस्कार, आपण पाहता A M K News Channel. आज अखिल भारतीय भोई समाज राष्ट्रीय अधिवेशन तिरुपती येथे संपन्न झाल्यानंतर नवी दिल्ली शाखाच्या वतीने आज नांदेड येथे भव्य सत्कार सोहळा ठेवण्यात आले व नांदेड शहरातील अ, भोई समाज संघटनेच्या वतीने विविध अ, समाज संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना नियुक्त पद पत्र देण्यात आले व व त्यांच्या समस्या सोडून अखिल भारतीय भोई समाज संघटनेच्या वतीने अ, नांदेड शहरातील व जिल्ह्यातील तळ्याच्या समस्या व विविध घरकुल योजनेच्या संदर्भात चर्चा करून लवकरच प्रश्न सोडवण्याचे आश्वासन दिले. M K News Nanded.
Bhoi समाज सेवा संस्था रजिस्टर्ड हा या संस्थेच्या वतीनं, नांदेडच्या शाखेच्या वतीनं आम्ही आमच्या आमचे जे महासचिव आहेत, म्हणजे दोन हजार पाच पासून आमचा अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था कार्यरत आहे आणि ही संस्था अशी कार्यरत आहे, जवळजवळ अडतीस स्टेटमध्ये आमच्या शाखा आहेत आणि महाराष्ट्र म्हणजे काय बघायलाच नको, आमची महाराष्ट्राची पूर्ण जिल्ह्यामध्ये सगळीकडे ही आहे.
च्या वतीने शहरांतर्गत.
आम्ही काय करतोय की महाराष्ट्र शासनाच्या किंवा भारत सरकारच्या ज्या भोई समाजाच्या ज्या योजना आहेत, तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल की भोई समाजाचा खरा जो म्हणजे व्यवसाय आहे तो मच्छीमार आहे, चणे फुटाणा आहे किंवा इतर काही गोष्टी आहेत, त्याच्या ज्या योजना आहेत त्या योजना आमच्या गरिबापर्यंत कशा पोचतील हे आमचं एक अत्यंत महत्वाचं हे हे व्यासपीठ आहे. या व्यासपीठावर आम्ही ते आम्ही काम करत असतो. आता परवाच आम्ही दुसऱ्या वेळेला राष्ट्रीय अधिवेशन, बरोबर, कुठं तिरुपतीला घेतलं आणि ते का घेतलं तर तुम्हाला माहित आहे की आम्ही भोई म्हणजे हा राजभोई आहे, बरोबर, जिथं जल तिथं भोई आणि जिथं भोई जल तिथं मच्छीमार, बरोबर. आता आम्ही अधिवेशन कुठे घेतलं, तिरुपतीला घेतलं, तर तिथं सुद्धा आमचा भोई समाज आपल्या तिरुपतीची पालखी वाहणारा आहे. पालखी वाहणारा म्हणजे राजभोई तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, त्याची डेव्हलपमेंट जशी व्हायला पाहिजे होती तशी झालेली नाही.
आजच्या सत्कार सोहळा.
हा.
अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्था ही राष्ट्रीय लेवलला काम करते. राष्ट्रीय लेवलला काम करत असताना आज महाराष्ट्राचा जो काही पिछडा वर्ग म्हणून जो इतर प्रांतामध्ये संबोधला जातो, तसं या महाराष्ट्रामध्ये आम्हाला ज्या भोई समाजाला हा जो काही मच्छीमार समाज म्हणून बाळगला जातो, तर हा काही आमचा मच्छीमार समाज नाही आहे, हा भोई समाज आहे. हा पूर्वीपासूनचा जो कालांतराने जो आलेला आहे हा राजघराण्यामध्ये आलेला आहे, राजघराण्याशी संबंधित आहे, देवादेवतांच्या पालखीच्या संबंधित राजभोई आहेत आणि हा प्रत्येक राजभोई आज त्या ठिकाणी विखुरलेला आहे की ज्या आम्हाला सवलती मिळायला पाहिजेत त्या मिळत नाही आहे. चणे फुटाणे असेल, गाढवाचा व्यवहार असेल किंवा गाढवाचा जो व्यवसाय असतो, दऱ्याखोऱ्यांमध्ये जे नदीकाठी आम्ही जे दांगरवडी वगैरे करतोय असं आम्ही दर्या दर्याने फिरत असतो. त्याच्यामुळे आमचा हा समाज सध्या विखुरलेला असल्यामुळे या समाजाची महाराष्ट्रामध्ये एकजूट करण्यासाठी अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेच्या माध्यमातून हा एक विडा सर्व पदाधिकाऱ्यांनी उचललेला आहे आणि प्रत्येक जिल्ह्या जिल्ह्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी समाजाच्या काही अडीअडचणी असतील त्या त्या ठिकाणी अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचे पदाधिकारी नेमून पदाधिकाऱ्यांना त्या ठिकाणी जी कार्यशाळा दिल्या जातं त्या कार्यशाळेच्या माध्यमातून भोई समाज हा जागृत व्हावा आणि भोई समाजाच्या जागृत माध्यमातून प्रत्येक समाजापर्यंत, आमच्या चुलीपर्यंत अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचं नाव जावं आणि त्या दृष्टिकोनातून संघटना ही मजबूत व्हावी, जेणेकरून आजपर्यंत भोई समाजाच्या माध्यमातून कोणालाही घरकुलची सा योजना मिळालेली नाही आहे. जातीचा जो अटक जातीचा जो काही प्रश्न आहे, महसूल विभागातून जो काही काढलेलं सर्क्युलर आहे त्या बाबतीमध्ये गांभीर्यानं आम्ही तो विचार करतोय आणि संस्था हे प्रत्येक समाज बांधवांपर्यंत पोहोचून समाज जागृतीचं कारण आणि समाज जागृती व्यवसाय हा करत आहे.
आज नांदेड येथे ताज पाटील येथे अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेच्या वतीनं अखिल भारतीय भोई समाजाचे राष्ट्रीय महा महा राष्ट्रीय अध्यक्ष सचिव गजानन दादा साटोटे आणि एकनाथ काटकर हे अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचे अध्यक्ष यांचा सत्कार नांदेड शाखेच्या वतीनं आज दिनांक पंधरा दोन रोजी आयोजित केला आहे. या सत्काराचं स्वरूप गजानन दादा साटोटे यांनी सतत दोन वर्षे तिरुपती इथे अधिवेशन घेतलं आणि अधिवेशनच्या नंतर ही जी गेल्या महिन्यामध्ये अठरा आणि एकोणीस तारखेला तिरुपतीचं अधिवेशन झालं, त्या अधिवेशनमध्ये तिथल्या जे समस्या आहेत महाराष्ट्रातल्या आणि भारताच्या मच्छीमारांच्या भोई समाजाच्या आर्थिक सामाजिक उन्नतीसाठी तिथं ठराव पास केला आणि ह्या ठरावाला अर्जून आम्ही प्रथम नांदेड जिल्ह्यातून सुरुवात करत आहोत की नांदेडचा अगोदर कार्यकारिणी जाहीर करून नांदेडच्या पासून पूर्ण महाराष्ट्र पिंजून काढणार आहोत आणि येत्या सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये संभाजीनगर येथे असा भव्य मोठा मेळावा संभाजीनगर येथे पंचवीस लाखाच्या वरच्या भोई समाजाने सर्वांना एकत्र करून शासनाला या महाराष्ट्राच्या जाग देण्यासाठी हा अखिल भारतीय भोई समाजाचं धोरण आहे आणि समाजाला न्याय मिळवून देण्यासाठी जो आयोजित केलेला आहे ते आमचं पुढचं धोरण आहे, यासाठी इथं सत्कार केलेला आहे आणि नांदेडसाठी धन्यवाद.
आज जो अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेचा हा सत्कार मूर्ती सोहळा आपल्या नांदेड जिल्ह्यामध्ये पार पडत आहे, याचं कारण एकच आहे, जे की भोई समाज अत्यंत मागासलेला आहे आणि तळ्यावर, नदी, नदीकाठी, ओढ्याकाठी वास्तव्य आहे. याच समाजाला न्याय देण्यासाठी जो अविरत अहोरात्र विडा उचललेला आहे, असे आमचे श्री गजानन दादा साटोटे राष्ट्रीय महासचिव यांनी हे काम हातामध्ये घेऊन आज हजारो नव्हे तर लाखो लोकांना परिवर्तनाची दिशा दिलेली आहे. आणि त्यामुळे जे हे हळूहळू परिवर्तन दिसत आहे, जे की लास्टचा घटक आहे आणि हा लास्टचा घटक जो की अपेक्षित आहे, उपेक्षित आहे, यांची अपेक्षा आहे की आमच्यासाठी पण काहीतरी झालं पाहिजे. म्हणून याच जिल्ह्यासह संपूर्ण महाराष्ट्रात घरकुलांचा प्रश्न असेल, तलावांचा प्रश्न असेल, रोजगारांचा प्रश्न असेल, महिला सबलीकरण असेल, असे बरेच उपक्रम हातामध्ये घेऊन जे की अखिल भारतीय भोई समाज सेवा संस्थेच्या माध्यमातून राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक एकनाथ काटकर साहेब व राष्ट्रीय महासचिव श्री गजानन दादा साटोटे साहेब हे मागील दोन हजार सहा पासून ही संस्था रजिस्टर असून त्यावेळेस पासून आजपर्यंत अविरत कार्य चालू आहे आणि आता कुठं ते फळ महाराष्ट्रात दिसत आहे. म्हणून आपल्या नांदेड जिल्ह्याच्या माध्यमातून याच समाजाला न्याय मिळावा म्हणून अविरत झटत आहे. म्हणून हा आजचा सत्कार सोहळ्याचा कार्यक्रम आज इथं आयोजन केलेला आहे, असंच मी तुम्हाला सांगू इच्छितो. धन्यवाद. जय भोईराज, जय भारत.
आज अखिल भारतीय भोई समाज संस्था यांच्या वतीने आमचे राष्ट्रीय महासचिव यांचा नांदेड शाखेच्या वतीने आम्ही भव्य आणि दिव्य असा सत्कार ठेवला आहे. याचं कारण आमचे राष्ट्रीय सचिव हे समाजासाठी सतत, गजानन दादा साटोटे समाजासाठी सतत झटणारे आहेत, समाजाचे हित जपणारे आहेत, समाजाचे सुखदुःख जाणणारे आहेत, समाजासाठी अर्जाची धावून येणारे आहेत. म्हणून आम्ही आमच्या नांदेडच्या वतीने दादा दरवर्षी समाजाचं दुःख, समाजाच्या वेदना ह्या सरकारापर्यंत पोहोचण्याचं काम करतात आणि सर-, सरकारला जागे करण्याचं काम करतात. का की माझा समाज गरीब आहे, भोई समाज हा गरीब आहे, भोई भोळा आणि इमानदार आहे. या इमानदार भोयांना पाणी उशाला आणि कोरडं घशाला आहे. त्यांचे तळे सुद्धा आज धनदांडगे लाटत आहेत. मग प्रत्येक मच्छीमारांना इथलं तळ भेटलं पाहिजे. हक्क आमचा आहे, पाण्यावरला हक्क आमचा आहे. आम्हाला तर जमिनी नाहीत, आम्हाला शेती नाहीत. आम्ही पालखीची भोईपुरी राजे महाराजाच्या काळात पालखी होण्याचं काम करायचं. राजे महाराजाचं राज्यपण गेलं, राज्यपण गेल्यानंतर आम्ही मच्छीमारी करू वळलो. मच्छीमारी करत असताना आम्ही सुरुवातीला आम्हाला तळे गोड्या पाण्यात मासेमारी करणारे आहोत. आम्ही गोड्या पाण्यातील मासेमारी करत असताना सुरुवातीला आम्हाला मासेमारी करताना तळे मिळाले, पण आता ह्या मासेमारी करण्यासाठी धनदांडगे उतरले आहेत. धनदांडगे आमचे तळे हिसकाटून घेत आहेत, आमच्या लोकांना उपाशी मारत आहेत. आमचे लोक आज मच्छीमारीपासून वंचित आहेत. एवढं दादा दादानी याला वाचा फोडण्याचं काम करत आहेत की प्रत्येकाला रोजगार मिळाला पाहिजे. माझा समाज कुठेच कमी नाही. आम्ही पालखीचे भोई, पालखीचे भोई, पालखी तर कोण बसले आम्हाला माहीतच नाही. आम्ही वजे वाहणारे माणसं, आम्ही सतत वजे वाहत होतो. म्हणून दादा सतत या समाजाच्या अन्यायाला वाचा फोडण्याचं काम करत आहेत. एवढंच मी सांगू शकतो.